नमस्कार माता भगिनींनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. आजच्या तारखेला तेवीस तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये तुमचा लाडक्या बहीण योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो पडलेला आहे आणि तो आपण प्रूफसहित दाखवणार आहे. आत्ता साडेसहा वाजता तो मॅसेज आलेला आहे आणि तो मॅसेज आपण स्क्रीनवरती पण दाखवणार आहोत. पण आपण प्रूफ म्हणून मोबाईलमध्ये सुद्धा हा मॅसेज ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हा पाहू शकता तुम्ही, मोबाईलमध्ये मॅसेज आहे आणि तो आत्ताचा आहे, म्हणजेच ठीक साडेसहा वाजता हा आज मॅसेज पडलेला आहे. तुम्हाला सुद्धा हा मॅसेज पडला का तर कमेंट करून नक्की सांगा. माता भगिनींनो, तुम्हाला मॅसेज पडला नसेल तर ते कसा चेक करायचा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. आणि सगळ्या माता भगिनींना आता पैसे पडायला सुरुवात झालेली आहे, त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. आणि आदिती तटकरे यांनी असं पण सांगितलं की लाडक्या बहीण योजनेचे जे डी बी टीमुळे जे पैसे अडकले होते त्यांनासुद्धा आता ते पैसे पडायला चालू झालेले आहेत. आणि त्यांनी आतापर्यंत नोव्हेंबरपर्यंत साडेसात हजार रुपये बँक खात्यामध्ये जमा केलेले आहेत आणि ते जमा झालेले ज्या माता बहिणींना ते पैसे पडले नाहीत त्यांनासुद्धा ते लवकरच पैसे पडतील. पण सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो पडलेला आहे. आज संध्याकाळी म्हणजे तेवीस तारखेला संध्याकाळी साडेसहा वाजता हा हप्ता पडलेला आहे. हा आपल्याला एक स्क्रीनवरती मॅसेज आपण पण दाखवलेला आहे आणि आपण स्क्रीनवर पण दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला खरं वाटेल. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, तुम्हाला जर पैसे पडले नसतील तर तुमच्या मॅसेज चेक करा. मॅसेज चेक केले नसेल तुमचा अकाउंट नंबर चेक करा. जर तुम्हाला मॅसेज येत नसेल तर तुम्ही बँकेत जाऊन तुमचा अकाउंट नंबर मोबाईल नंबरला लिंक करा, जेणेकरून तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा मेसेज येऊन जाईल. तर ही मा ही खुशखबर होती माता भगिनींनो, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी होती की लाडक्या बहीण योजनेचा सहावा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कोणाकोणाला मेसेज आला, तुम्हाला मेसेज आला का नाही ते कमेंट करून नक्की सांगा माता भगिनींनो. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच लाडक्या बहीण योजनेचे महत्त्वाचे अपडेट घेऊन आपण येत असतो आणि लाडक्या बहीण योजनेचे काही कंप्लेंट असतील, काही तक्रार असतील ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही त्यांच्या त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू, तुमची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.